<laughs> वा वा वा, Canon EOS 80D त्याच्यावर हा व्हिडिओ करतोय. आजचा सगळा सिंहगड जो आहे ना तो Canon EOS 80Dचा झाला. <laughs> मला आज भयंकर आनंद झालेला आहे, अतिशय आनंद झालेला आहे तो. वा. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. माझे गेले 2-3 दिवसातले म्हातोबाच्या टेकडीवरचे जर व्हिडिओ बघितले असतील ना तर तुम्हाला माहिती आहे की मी Canon 80Dवर व्हिडिओ करायला सुरुवात केली आहे. आणि नुसतं Canon 80Dवर व्हिडिओ करायला सुरुवात केली असंच नाही आहे, अरे ह्याच्यावर शूट केलेला व्हिडिओ मी माझ्या गुगल पिक्सेल 8aवर एडिट पण करतो काइन मास्टर वापरून, है ना. तर ही फार मोठी डेव्हलपमेंट आहे. तर म्हातोबाच्या टेकडीवर घेऊन गेलो, पण मला सिंहगडावर पण घेऊन जायचं होतं. मग सिंहगडावर तो घेऊन जायला मला जमेल का, म्हणजे घेऊन जायला मला जमेल का, म्हणजे मला असा प्रश्न होता की अरे तो कॅमेऱ्याचं वजन, त्याच्यानंतर माझ्याकडे हा मोठा ट्रायपॉड आहे फुल साईजचा, माझ्याकडे छोटा ट्रायपॉड नाही आहे, तर तो ट्रायपॉडचा एवढा मोठा बोजा घेऊन गड चढायचा आणि उतरायचा हे मला जमेल की नाही अशी मला शंका होती बरं का, मला भयंकर शंका होती. पण मी फार सहज वर गेलो आणि सहज उतरलो मी. हा उतरताना झालं, उतरताना तो याचा एवढा जो बोजा होता ना तो मी असा पिशवीत ठेवला होता, असा येऊन आपटायचा. <laughs> मी पहिल्यांदा त्याला उजव्या खांद्यावर घेतलं होतं, ते मी मग डाव्या खांद्यावर घेतलं आणि हळूहळू हळू व्यवस्थित उतरून आलो. म्हणजे असं की मी हा मोठा एवढा बोजड ट्रायपॉड घेऊन गड काय कुठलाही किल्ला असू दे तर तो मी आता सहज चढू शकेन आणि उतरू शकेन असा मला कॉन्फिडन्स आलेला आहे तो, है ना. तर मग आता Canon 80Dवर जर मी आज व्हिडिओ करतोय तर मग म्हटलं जरा एक्सपेरिमेंट करू, जरा एक्सपेरिमेंट करून बघू ना. त्यामुळे मी आत्ता काय केलं, मला तुम्हाला खरं सांगू का, मला असा फुल फिगरमध्ये व्हिडिओ काढायला फार आवडतं. इव्हन माझे फोटोसुद्धा मला असं फुल फिगरमध्ये काढायला आवडतात. मला ते असं फक्त ती जी मुंडकी असतात ना किंवा असा अर्धा भाग असतो ना, तर तो प्रकार तितकासा आवडत नाही, तितकासा आवडत नाही, खरं सांगतो तुम्हाला. तर म्हणून मी काय जरा आज म्हटलं की असा आता हा प्रयोग करून बघू.
कॅनन कॅमेरा वर न्यायचा, ट्रायपॉड वर न्यायचा, हा कॅनन आणि ट्रायपॉड दोन्ही घेऊन वर जायचं, खाली यायचं, हे तर मी व्यवस्थित केलेलं आहे. ते वर मी नेहमीप्रमाणे माझ्या मोबाईलवर मी लाईव्ह पण केलं बरं का. आणि अरे ते लाईव्ह काय रंगलं, जवळजवळ 1 तासाचं लाईव्ह झालं, यूट्यूब लाईव्ह 1 तासाचं. तर मजा आली लाईव्ह करायला. पण झालं असं की त्याच्यानंतर मी खूप दमलो, मग मला खूप भूक लागली, जेवल्यानंतर मला खूप सुस्ती आली. तरीसुद्धा मला माझ्यासमोर एक प्रश्न होता की जसा मोबाईल गरम होतो ना तसा हा कॅनन कॅमेरासुद्धा उन्हात ठेवण्यात अर्थ नसतो तो, है ना. तर मग आता मी कधी सावलीमध्ये, म्हणजे लाईट नसताना, एक्सटर्नल लाईट नसताना मी कधी सावलीमध्ये व्हिडिओ केलेले नाही आहेत. तर आज जेवण झाल्यानंतर गडावर मी सावलीत व्हिडिओ करण्याचाच एक्सरसाइज केला तो. सो बरेच वेगवेगळे प्रकार करून बघितले. मी तयार झालेला व्हिडिओ अजून बघितलेला नाही, पण मला खात्री आहे की त्या बहुतेक वेळेला माझ्या चेहऱ्यावर अंधार असणार आहे तो, है ना. पण काय होतं की कॅमेरा कसा वापरायचा याचे प्रयोग तर करून बघायला पाहिजेत ना. तर त्यामुळे मी आज तो प्रयोग करणारा व्हिडिओ केलेला आहे. विषय काय की सावलीमध्ये, झाडाच्या सावलीमध्ये माझा जो Canon EOS 80D आहे तर त्याच्यावर व्हिडिओ कसा काढायचा, अर्थात ऑटोवर कसा काढायचा. म्हणजे समजा जर मी सेटिंग्स केली असती तर मी त्याची सगळी म्हणजे गोष्टी कमी जास्त केल्या असत्या आता, है ना. तर तसं नव्हतं केलेलं, ऑटोवर हा महत्त्वाचा प्रश्न होता. म्हणजे काय होईल माहिती आहे का, म्हणजे त्याचा जो रिझल्ट आहे ना की जरी त्याच्यामध्ये माझा चेहरा अंधारा असला तरी एक गोष्ट लक्षात होईल की व्हिडिओ करताना सुद्धा ना कुठल्या तरी म्हणजे सेटिंग्स जी आहेत, सावलीतली सेटिंग्स, तर ती <coughs> समजून त्याप्रमाणे सेटिंग्स करणं आवश्यक आहे. ऑटोवर करून चालणार नाही. तर हे त्याच्यातनं माझ्या लक्षात येईल ते, असं मला वाटतं आहे ते. आता मी खाली आलो तर नेहमीप्रमाणे हा दिवसाचा आढावा घेणारा व्हिडिओ करतोय मी, तो तिकडे बसून करतो है ना, मांडी घालून बसतो आणि करतो तो. आणि सिंहगड माझ्या पाठीमागे असतो कॅमेऱ्याच्या, म्हणजे मोबाईलच्या पाठीमागे असतो आणि माझ्या अंगावर छान प्रकाश येत असतो. तर त्यावेळेला मला कळतं की माझा चेहरा छान दिसतो आहे, कारण मी टेस्ट करून बघतो ना ते. आता इथे काय आहे की इथे जो स्क्रीन आहे, फ्लिप स्क्रीन आहे, तर त्याच्यावर मी दिसतोय, फ्रेम व्यवस्थित आहे, पण मला खात्री नाही आहे, कारण मला कळत नाही आहे की माझ्या चेहऱ्यावर प्रकाश व्यवस्थित आहे की नाही ते, है ना. आणि जर समजा आता पलीकडे माझ्या या उजव्या हाताला सिंहगडाच्या वर वर आहे बरं का अजून, म्हणजे कलावंतणीच्या बुरुजाच्या खाली किंवा बुरुजाजवळ सुद्धा आलेलं नाही आहे, वर आहे तो, तर या झाडामधनं माझ्या चेहऱ्यावर प्रकाश पडतोय हे मला कळतंय, ते हे मला कळतंय, पण ते तिथे टिपलं जातंय की नाही मला माहिती नाही ते. त्याच्यात परत काय झालं की मी कॅमेऱ्याची उंची पण कमी ठेवली आहे. तर मी आता काय करतो, मला असं वाटतंय ना की जर मी त्याची उंची वाढवली तर कदाचित माझा चेहरा व्यवस्थित दिसेल.
हा आता हा यावेळेला एक एक्सपेरिमेंट करून बघायलाच हवा ना, बघू काय होत आहे ते. <laughs> हे कसं काय वाटतंय? मला असं वाटतंय ना की आता या हाईटला फुल ट्रायपॉड ओपन केल्यानंतर या हाईटला मला असं वाटतं की माझ्या चेहऱ्यावर नीट प्रकाश पडलेला आहे आणि माझा चेहरा नीट दिसतो आहे. इथे स्क्रीनमध्ये सुद्धा मला वाटतंय की माझा चेहरा व्यवस्थित दिसतो आहे ते, है ना. तर आत्ता हा जो एक्सरसाइज झाला ना त्याच्यामध्ये माझ्या अशी गोष्ट लक्षात आली की जर उभं राहून व्हिडिओ, जर सावलीत व्हिडिओ करायचा असेल, म्हणजे उन्हाचा त्रास मोबाईलला, उन्हाचा त्रास कॅननला होऊ नये असं मला वाटत असेल आणि मी जर सावलीत व्हिडिओ करणार असेल तर मी उभं राहून असा फुल ओपन करून आणि दूरचा जो प्रकाश आहे ना तर तो माझ्या चेहऱ्यावर पडेल, पण मोबाईल सावलीत राहील, है ना, अशी प्रिकॉशन घेऊन, कारण मी सावलीत उभा आहे इथे आत्ता, है ना, तिकडे ऊन आहे ते, हे इकडे सगळी सावली आहे ते, है ना, तिकडे ऊन आहे ते, त्या बाजूला जे आहे ना ते ऊन आहे ते. तर असं जर करायचं असेल ना तर हा फुल ओपन केला पाहिजे आणि उभं राहून व्हिडिओ केले पाहिजेत असं माझ्या लक्षात आलेलं आहे ते, है ना. आता आणि इथे ह्याचं उभं राहणं म्हणजे कॅमेऱ्यापासूनचं माझं जे डिस्टन्स आहे ना ते सुद्धा मला आता इथे लक्षात येतं आहे, कारण शेवटी माझ्या या कॅमेऱ्यावर डिस्टन्स जे आहे ते ठरलेलं आहे आपलं. <laughs> हा टाईट क्लोजअप आहे टिपिकल टॉकिंग हेडचा, पण तरीसुद्धा आजूबाजूचा निसर्ग, आजूबाजूचा परिसर व्यवस्थित दिसतो आहे. त्यामुळे ऑफिसात बसलेला टॉकिंग हेड आहे त्याच्यापेक्षा हा टॉकिंग हेड चांगला आहे तो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी तोंडात तोंड घालायचं नसेल है ना तर मी असा जरा वाईड करू शकतो, है ना, मी आता हे असं करू शकतो ते. तर मला असं वाटतंय ना की हे जे या व्हिडिओतनं शिकायला मिळालं हेच शिकण्याकरता आज मी माझा Canon EOS 80D घेऊन सिंहगडावर गेलेलो होतो, है ना. तर त्याचा उद्देश आता पूर्ण झालेला आहे. बहुतेक माझे जे व्हिडिओ आहेत ते जर सावलीमध्ये मी करणार असेल, बसून मी केले आहेत ते, त्याबद्दल प्रश्न नाही आहे ते, कारण ती सकाळची वेळ होती, है ना, आणि सूर्य असा नुकता उगवत होता, त्यामुळे कॅमेरा तापणं बिपणं हा काही प्रॉब्लेम नव्हता तो. तर पण जर संध्याकाळी करायचं असेल किंवा दुपारी करायचं असेल तर त्याचं एक सोल्युशन मला सापडलेलं आहे. तर हे सगळे एक्सपेरिमेंट करणं हाच सिंहगडावर येण्याचा माझा आज उद्देश होता आणि तो पूर्ण झालेला आहे, त्यामुळे मी अतिशय खुश आहे. चला भेटू मग, बाय बाय.